जामखेड व परिसरातील नियमबाह्य कला केंद्रावर प्रशासनाने तात्काळ करावी, अन्यथा जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा गणेश भानवसे यांनी दिलेला आहे. पाहूया काय म्हणाले ते.
मी गणेश भानवसे, जनशक्ती शेतकरी संघटना प्रदेशाध्यक्ष, युवक आघाडी, महाराष्ट्र राज्य. मी गेल्या बऱ्याच दिवसापासून महाराष्ट्रामध्ये अवैध चालणारे कला केंद्र असतील, वेश्याव्यवसाय असेल, बऱ्याचशा धंद्यावरती आवाज उठवलेला आहे. समजा भ्रष्ट अधिकारी असतील त्या विरोधात मी महाराष्ट्रामध्ये आंदोलन केलेले आहेत. आझाद मैदानासारख्या ठिकाणी मी उपोषण केलेलं आहे. आता आपण एक वर्ष एक वर्ष सहा महिन्यापासून बघताय, कला केंद्राविषयी महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अवैध कला केंद्र चालण्यामुळे कारवाई झालेली पाहताय आपण. यामध्ये प्रामुख्याने धाराशिव जिल्ह्यामध्ये असेल, धाराशिव जिल्ह्यामध्ये असेल, सोलापूर जिल्ह्यामध्ये असेल, या जिल्ह्यामध्ये कारवाई झालेली आहे. धाराशिव जिल्ह्यातले तर पूर्ण संपूर्ण कला केंद्र हे बंद करण्यात आले होते. तसेच नगर जिल्ह्यामध्ये बरेचसे कला केंद्र आहेत. यामध्ये जामखेड तालुका प्रामुख्याने नंबर एक आहे, कारण का जामखेड तालुक्यामध्ये एकूण नऊ कला केंद्र आहेत. या नऊ कला केंद्रापैकी काही कला केंद्रांवरती राजरोसपणे वेश्याव्यवसाय केला जातो, अल्पवयीन मुलींकडून वेश्याव्यवसाय करून घेतला जातो. यामध्ये रात कला केंद्र रात्रभर चालवणे, शासनाने त्यांना वेळ टाईम एकचा दिलेला आहे, रात्री एक वाजेपर्यंत कला केंद्र चालायला पाहिजे. पण हे कला काही कला केंद्र रात्रभर चालू असतात. त्याच्यामध्ये डान्स बार सारखा डीजेचा प्रकार चालू आहे. मी या अगोदर पण काही तक्रारी केल्या होत्या कला केंद्राविषयी. तहसीलदार असतील, कलेक्टर असतील, मुख्यमंत्री साहेब असतील, गृहमंत्री साहेब असतील, यांना तक्रारी केल्या होत्या. काही ठिकाणी कारवाई झाली महाराष्ट्रामध्ये, काही ठिकाणी कारवाई नाही झाली. तसेच आता जामखेडमध्ये का कला केंद्रावरती कारवाई करण्यासाठी मी पोलीस प्रशासनाला किंवा तहसील प्रशासनाला विनंती करणार आहे की आपण जिथं अवैध कला केंद्र चालू आहेत त्या कला केंद्रावरती आपण प्रामुख्याने कारवाई केली पाहिजे. या कारवाई न न झाल्यास जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर प्रामुख्याने मुंबई आझाद मैदान या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल आणि तसे कारवाई न झाल्यास उपोषणाचा देखील मार्ग अवलंबला जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी स्थानिक प्रशासनाची राहील हे मी सांगतो. स्थानिक कसं असतंय मला सांगा, तुमचं पारंपरिक वाद्य जे कला केंद्र आहेत ते राजे महाराजे काळापासून चालू आहेत. आपली महाराष्ट्राची लोककला जपली पाहिजे या मताचा मी आहे. महाराष्ट्राची लोककला जपली पाहिजे, परंतु या ठिकाणी पारंपरिक वाद्यावरती पेटी तबला असेल तुमचा याच्यावर चालले पाहिजे. पण तुम्ही आता डान्स बार प्रमाणे तुम्ही डीजेवरती चालवताय ना, डीजेवरती नाही चालवलं पाहिजे. तुम्हाला शासनाने प जे नियम घालून दिलेत नियम अटी, त्या नियमाप्रमाणे मी कला केंद्र बंद करा म्हणत नाही. माझं म्हणणं आहे ज्या कला केंद्रावरती काही कला केंद्र त्या कला केंद्राची नावे मी लवकरच तहसीलदार साहेब पोलीस प्रशासनाला कळवेल ना, तसा मी अर्ज लेखी अर्ज तक्रार अर्ज देणार आहे. त्या कला केंद्रावरती कारवाई झाली पाहिजे आणि तशी कारवाई न झाल्यास जनशक्ती शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कला केंद्र चालू राहिले पाहिजेत, कला जोपासली पाहिजे या मताचा मी पण आहे. परंतु तुम्हाला जे शासनाने नियम घालून दिलेत त्या नियमाप्रमाणे कला केंद्र चालले पाहिजेत, न की तुम्ही डान्स बारसारखे डीजे प्रमाणे डीजे लावून कला केंद्र चालवताय, वेश्या व्यवसाय करून घेताय. हे सगळं सर्व राजरोसपणे चालू आहे जामखेडमध्ये. यावर स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. म्हणूनच माझं प्रशासनाला विनंती आहे की आपण कठोर कारवाई केली पाहिजे आणि कारवाई न झाल्यास जनशक्ती शेतकरी संघटना रस्त्यावर उतरेल.